नमस्कार माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सायंकाळचा टाईम झालेला आहे, 5 वाजलेले आहे, तरी पण थोडीफार अशी ऊन आहे आणि कपडे काही तेवढे वाळलेले नाही, नरमच आहेत. तर मी कपडे काही काढून घेतलेले नाही, वाळवण्यासाठीच ठेवलेली आहे बाहेर मी. तर मी आतमधून झाडून घेतलेली आहे. आता मी बाहेरची झाडून घेणार आहे. तर इथून मुरुम आहे, तर इथून पण झाडून घेतलेली. आणि पावसाळा सुरू झाला की माती पण खसते, तर इथं मातीचं घर असल्यामुळे तर पाऊस आला तर माती पूर्ण खसून जाते आणि पूर्ण मातीचे ढेकल खाली पडते. तर मी माती पूर्ण सरकवून घेतलेली आहे भीतीच्या साईडला. आणि इथे दोघं पण खेळून राहिलेले आहे. हे तर दुपारभर झोपलेलेच नाही आणि मला पण झोपू दिलं नाही या दोघांनी पण. यांचं असंच असते की कसं आपल्याला झोपायचं राहिला तर ते कधी झोपत नाही. जेव्हा आपण कामात राहिलं की त्यांना दोघांना पण झोप लागते. खास करून राम तर झोपतच नाही, त्याला झोपच नाही लागत. तर आता करून करून घेते म्हणजे हे काम, तरी खेळून राहिले दोघे पण. आणि भांडे तर झालेलेच आहे माझे घासून आणि मग कपडे मग काढून घेते मी, घड्या पण करून घेणार आहे कपड्याच्या. इथं सीताफळाचं झाड आहे आणि कसं पावसाळा आणि उन्हाळा जास्त पाला झडतात वारा जर आला तर. तर इथं मग दुपारला जर जास्त झाला कचरा तर दुपारला पण झाडते आणि सायंकाळला आणि सकाळला. जास्त प्रमाणात मी दुपारला झाडत नाही, पण 2 टाईम जास्त झाडते, सायंकाळला आणि सकाळला. दुपारला कधी कधीच झाडते, जेव्हा कचरा जास्त झाला तेव्हाच झाडते मी. तर इथून पूर्ण आता मी झाडून घेते. तर कसं असते ना, कचरा व्हायलाची आता गाडी येतच नाही, कारण की कसं आता पावसाळा सुरू आहे तर कचरा पण ची गाडी यायला पाहत नाही. कसं खराब पण पावसाळ्याचा कचरा राहते, म्हणून ते कचऱ्याची गाडी पण येऊन राहिलेली नाही आहे. तर मग आरोहीचे पप्पा मग बाहेरच फेकायला नेतात. मग जेव्हा कचरा जमा झाला की ते जे नागनदी आहे आमच्या इकडे, नागनदी आहे म्हणजे जे आमचे सिटीमधलं पाणी इकडे येते, म्हणजे नालीच आहे मोठी, तर तिकडे फेकायला नेतात मग कचरा. कारण की आता गाडी येऊनच राहिलेली नाही आहे, 1-2 महिने जास्त झालेले आहेत. मग जमा झाले का या तिथं नेऊन फेकला असं काम आहे. तर आरोहीचे पप्पा ज्या दिवशी सुट्टी राहिली त्यांना तर ते नेऊन फेकते कचरा. आणि या पायऱ्यावरती पण पालापाचोळा पडलेला होता, झडलेला होता, तर इथून पण झाडून घेते मी. नाहीतर जर पायरीवर राहिला कचरा मग पायरीवरचा पूर्ण मग खालीच पडते आणि टाक्यात पण जाते, म्हणून टाका झाकलेलाच राहते आमचा नेहमी. तर मी आता आतमध्ये आलेली आहे आणि अंगण तर झाडून झालेलाच आहे, बाथरूमकडला पूर्ण झाडले आणि समोरचं जो अंगण आहे तिथून पण झाडावंच लागते, कसं मुरुम राहते तिथून पण. आणि पावसाळ्यात जसं म्हणजे कसं पाऊस आला की माती जास्त जमा राहते आणि गोटे गोटे जास्त निघते. आणि जेव्हा आपण सडा वगैरे टाकतो तेव्हा अंगण चांगला दिसते आणि पाहायला पण चांगलं वाटते. आणि पावसाळा सुरू झाला की अंगणाची हालत बेकारच होऊन जाते. तर आपण पावसाळ्यात काही सडा टाकू शकत नाही, फक्त आपण उन्हाळा नाही तर हिवाळा.
म्हणजे तेव्हाच आपण सळा मारू शकतो अंगणाला शेणाचा. तर आता भांडे पण घासून ठेवलेलीच होती, भांडे पण वाढलेलीच आहे. तर आता भांडे पूर्ण आता मी लावून घेते रॅकमध्ये. तर दिवाण पण व्यवस्थित करायचा राहिलेला आहे. तर मी दिवाण काही हातरली नाही, व्यवस्थित केली नाही, कारण की कसं हातरून राहिलं तर दोघंच पण असं इकर वापर करते ना, दिवसातून 10 वेळा होत असेल माझा हे दिवाण व्यवस्थित करून. असंच असते माझ्या मुलांचा की दिवाण व्यवस्थित दिसला की मस्ती करायला पाहत नाही, खूप मस्ती करते दिवाणावर. खास करून राम तर खूपच खिचखाच जास्त, म्हणजे त्याला चढायचा राहिला दिवाणावरती तर तो बेडशीट अशी खिचते आणि चढण्याचा प्रयत्न करते. आता त्याला चढता येते तर खूप त्याची मजाच मजा आहे, कारण की त्याला बरं आहे चढता उतरता येते तर. तर आता कापड पण होता हिरवा कलरचा, त्यानं पण त्याच्यावरती सूट केला होता आणि पण बाहेर वाट टाकलेली होती, वाळलेला पण आहे, आतमध्ये आणलेली आहे वाळला तर. आता मग दिवाण पण व्यवस्थित करून घेते, अगोदर हा काम करून घेते, रॅकमध्ये भांडे लावून घेते, मग नंतर तो काम करते मी. तर मी बाहेरून पूर्ण कपडे आणलेली आहे आणि कपड्याचे पण घड्या करून झालेले आहेत. आता दिवाण पण व्यवस्थित करून घेते, बेडशीट लावून घेते दिवाणावरती आणि दोघे पण राम आणि गुड्डन खेळून राहिलेले आहेत बाहेर. तर आता सायंकाळचा टाइम झालेला आहे, तर ते कसे बाहेर खेळतात त्याचं तर काही सांगता येत नाही. ते दुपारला पण खेळतात, सायंकाळला पण खेळतात, पण दुपारला मी काही जास्त उन्हात त्यांना म्हणजे दोघांना खेळू देत नाही, लगेच आतमध्ये खेळू देते, पण दुपारला मी तेवढं उन्हात नाही खेळू देत. पण सायंकाळला ते बाहेरच खेळतात दोघे पण. तर आता कामं तर झालेले आहेत माझे पूर्ण.
चला चला चला
तर आता दोघे पण आणि म्हणजे तिघे पण आम्ही बाहेर फिरतो, म्हणजे असं मी त्याला रोजच फिरवते.
हा काळी काळी काळी
कामं झाली की बाहेर फिरवलं त्याचं, म्हणजे त्याला थोडं 5-10 मिनटं फिरवायला नेते घरासमोर.
चल
तर कंटिन्यू करा व्हिडिओ आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा.
चल ना
आणि बाहेर आलेले आहोत आम्ही, तर बघू शकता हा चालत नाही, याला खूप त्रास येते चालायला, म्हणजे हात पकडू पकडून असं राहते असं.
नाही जायला. चल ये ये राम सोड ना रे. चल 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 चला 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 आपल्या घराला.
शुभ सकाळ माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. तर आता सकाळचा टाइम झालेला आहे, तेल पण गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये टाकलेले जिरा आणि कांदे पण बारीक चिरलेले ते पण टाकून घेते, कांदे बारीक चिरलेले आणि गोंडव्याचा पाला पण आहे. तर गोंडव्याचा पाला आणण्याची काही जरूरत नाही, कुठून घरीच झाड आहे. आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहे बारीक, म्हणजे असे टाकणार आहे याच्यामध्ये, आणि टमाटर घेतलेले बारीक चिरून. तर आता गोंडव्याचा पाला पण टाकून घेते. कांदे तर छान असे शिजून राहिलेले आहेत तेलामध्ये. तर कसं मी आज भाजी कसं 2 होऊन राहिले, म्हणजे 2 बनवत आहे भाज्या. म्हणजे सकाळी मी कारल्याची भाजी बनवली होती, आता कसं सकाळची भाजी म्हणजे कसं कारल्याची भाजी शिजून कमी होते, तर यांना पूर्ण कारल्याची भाजी दिलेली आहे मी टिफिनवरती. तर आता कांदे पण शिजलेले आहेत छान असं. तर इथं अद्रक लसणाच्या पेस्ट आहे, तर अद्रक लसणाच्या पेस्ट पण टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि याला पण छानपैकी असं शिजू देणार आहे.
तर कारल्याची भाजी कमी शिजून होते, तर त्यांना पूर्णच मी कारल्याची भाजी दिली. तर मी आपल्यासाठी आलूची भाजी बनवित आहे. तर कंटिन्यू करत जा व्हिडिओ. आणि माझी दोन मुलं खेळून राहिलेले आहेत आणि कामं वाचेच आहे. हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर आरोहीला आज आहे सुट्टी. तर आज सुट्टी आहे तर मग हळूहळूच काम करून राहिलेली आहे, नाहीतर घाईघाईने होते कधी कधी कामं. तर आता इथे मिरच्या पण टाकलेल्या आहे, अद्रक लसणा पेस्ट टाकून झाल्यानंतर आता मी टाकणार आहे याच्यामध्ये हळद थोडी. मग तर याच्यामध्ये हळद टाकलेलीच आहे, तर याला पण छान असं मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये आलू बारीक चिरलेले, छान अशी धुतलेली पण आहे. तुम्ही पण अशी रेसिपी ट्राय करून बघा. मी तर अशीच करते आलूची भाजी जर मला बनवायची राहिली तर. तर रश्याची तर जास्त करत नाही, पण आज मी रश्याची करणार आहे. तर मला मोकळीच आवडते, पण आज रश्याची करून बघावं म्हणली आलूची भाजी. तर याला पण छान असं खरवडून घेते आलूला आणि 5 मिनिटे असं मी जे ताटे झाकून मी असं शिजवणार आहे. तर इथे 5 मिनिटे झालेले आहे आणि बघू शकता आलूचा मस्त असं दिसून राहिले पाहायला पण आलू छान असे. तर याच्यामध्ये मी तिखट, मीठ आणि मसाले जे गरम मसाले, धनिया पावडर आणि मी सब्जी मसाला वापरते थोडा, म्हणजे राहिला तेव्हाच वापरते, नाही राहिला तर नाही वापरत. तर आता इथे मी तिखट मीठ सर्व मिक्स करून झालेलेच आहे. हळद तर अगोदरच टाकलेली आहे याच्यामध्ये. आलू पण छान असे शिजलेलेच आहे, पण मी थोडं आता पाणी टाकून शिजवणार आहे आणखी याला. तर आता थोडं मी पाणी टाकते आणि याच्या अगोदर पाणी टाकण्याच्या अगोदर टमाटर टाकून घेते. याला पण छान असे शिजू देते टमाटरला, मग त्याच्यानंतर पाणी टाकून घेते मी. तर बघू शकता टमाटर पण मस्त शिजलेलं आहे, याच्यामध्ये मिक्स असे झालेले आहे. तर मी ग्लासभर असं पाणी टाकणार आहे, ग्लासभर आणि थोडं किंचित असं पाणी टाकणार आहे, जास्त तर पाणी टाकणार नाही आहे. तर आरोहीला रस्स्याचीच भाजी जास्त आवडते, मोकळे तेवढे आवडत नाहीत, म्हणून मी रस्स्याची बनवत आहे आलूची भाजी. तर याला बघू शकता असं मस्त छान झालेली आहे भाजी आणि जास्त काही सांबार होतच नाही, थोडंसं असं सांबार होतं आणि कसं सांबार पण लवकर खराब होते आता, आणि कसं बरोबर राहिलं तर चांगलं राहते सांबार, नाही तर राहत पण नाही. आणि आता बघू शकता आलू पण शिजलेले आहे तिथे आणि इथे आलूची भाजी तयार आहे. तर 2 मिनिटं शिजू देते आणखी झाकून आणि मी गॅस बंद करून घेते. मी माझे पूर्ण घरचे काम आवरून झालेले आहे. तर फरशी पुसून आणि झाडून पूर्ण झालेले आहे आणि दोघांची पण आंघोळ करून दिली, गरम पाणी होता मांडलेली, तर झाली दोघांची पण आंघोळ. आणि आरूचे पप्पाचे कपडे आणि रामचे आणि गुड्डांचे कपडे आणि बेडशीट पण धुवायला टाकलेली आहे मी. तर धुवून घेते म्हणजे ऊन असं मस्त निघलेली आहे छान, तर धुवून घेते म्हणजे वाळून पण जाते बेडशीट. तर लहान मुलांचं कसं रामचं तर कुठं पण करून घेते, म्हणून ते बेडशीट धुवायला टाकली मी, मग वास येते चांगला नाही वाटत. तर आता छान ऊन निघली धुते मी बेडशीट. तर मी जास्त निरम्याचाच वापर करते, साबण मी कमी म्हणजे लावतच नाही जास्त. जास्त निरमा जास्त घरी लवकर जास्त निरमा संपते, साबण लगेच तर वाजते पण निरमा लवकर संपते माझ्या घरी.
तर धुवून घेते या बेडशीटला पण पटपट कपडे आणि ऊन छान निघली तर वाळून पण जातात ते कपडे पूर्ण. मग दोघांचे पण तिघांचेही कपडे आहेत त्यांचे. मग नंतर मग माझेच कपडे राहतात आणि माझी पण आंघोळ व्हायचीच आहे. पाणी मांडलेलं आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. तोपर्यंत कपडे पण धुणं होते म्हणली आणि मग बाकीचे कामं जे आहेत बाहेरचे ते पण होते म्हणली. तर कंटिन्यू करा व्हिडिओ माझे आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते नक्की सपोर्ट करा मला. तर इकडे माझे कपडे धुवून झाले पण आहे आणि पिळून पण झालेले आहेत आणि आता मी कपडे पूर्ण आता वाळू टाकून घेते आणि ऊन पण अशी मस्त निघलेली आहे आणि बेडशीट मी उन्हामध्येच टाकून घेते, वाळून पण जाते लवकर. आणि जे लहान कपडे आहे रामचे गुड्डांचे ते मी या तारावरती टाकून घेते. तर इथे भांडे पण झालेलेच आहे, घगरा घासून ठेवलेले आहे, फिल्टरचं पाणी टाकायचं आहे घगऱ्यामध्ये. तर आणि दोघे पण राम आणि गुड्डन खेळून राहिलेले अंगणामध्ये, दोघांची तर आंघोळ झालेलीच आहे, मस्ती करून राहिले आहेत दोघे पण. तर आता मग माझीच आंघोळ राहिली आणि मग बाकीचे काम आहेत. माझं पाणी पण गरम झालेलं आहे आणि बाटलीमध्ये पाणी पण आणलेले आहे गरम आणि एका साईडला ठेवलेलं ते बाटली आणि कपडे पण आणून घेतली. आता कारण की मला बाथरूम पण घासायचे आहे तर कपडे अगोदर आणून घेतली आणि पाणी पण आणली गरम बाहेर. मग आतमध्ये जाण्याची काही जे आता म्हणजे गरजच नाही. तर दरवाजा लावून घेतलेले आहे घरचा पण आणि दोघं पण खेळून राहिलेले आहे बाहेर, तर दरवाजा लावून घेतली कारण की कसं मांजर शिरते तर मग पोळी वगैरे काही खाते, तर म्हणून मी लावूनच घेतली दरवाजा. तर आता मी बाथरूम पण घासून घेते. तर हप्त्यातून एक दोनदा मी घासतच राहते बाथरूम. कसं मग साबणाचे पांढरे पांढरे डाग असे उमटते, तर जशी आपली साबण तिथे आंघोळ करायच्या वेळेस बाथरूममध्ये राहतेच तर साबणाचे डाग पडतेच बाथरूममध्ये. तर आता इथून पूर्ण आता मी ब्रशनं घासून घेते. तर मी निरमा टाकलेले आहे याच्यामध्ये बाथरूममध्ये, निरमा टाकूनच घासते, नाही तर शॅम्पू टाकूनच घासत राहते बाथरूम मला घासायचं राहिले तर. तर आता इथून पण घासून घेते. कसं हिरवा हिरवा चिलासारखं पडते तर मग चांगलं नाही वाटत आपल्याला, पाय घसरते. तर इथून पुसत म्हणजे घासतच राहावं लागते आणि हप्त्यातून मी तर घासतच राहते, नाहीतर गुड्डाचे पप्पा पण घासते. तसं नाही की मीच घासेन म्हणून, आरोहीचे पप्पा पण घासतात बाथरूम. जेव्हा त्यांना सुट्टी राहते तेव्हा घासते ते, जेव्हा रिकामा राहिले तेव्हा. आणि दरवाजाला पण हिरवा हिरवा होता, इथं पण मी ब्रशने घासून घेते. आणि मग बाहेरचं इथून आहे जे पाणी साचलेला तिथून पण पाणी टाकायचं राहिलेलं आहे. तर इथे पूर्ण बाथरूम घासून झालेली आहे, फरशी आता छान अशी दिसून राहिलेली आहे, नाहीतर पांढरे पांढरे डागस म्हणजे असे उमटून दिसत होते साबणीचे. लवकरच एक दोन दिवसातच डाग असे उमटून दिसतेत. आणि इथून पाणी पण टाकून झालेलं आहे बाथरूममध्ये, छान असे दिसून राहिलेले आहे. आता ओली पण झालेलीच आहे, आता आंघोळ पण करून घेणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा. तर बाय बाय.